Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
ताकारी येथील सराफ दुकानावर चोरट्यांनी मोठा डल्ला मारलाय. या मोठ्या चोरी प्रकाराचा पोलिसांनी देखील तातडीने छडा लावलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने या चोरी प्रकरणी मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या चोरी प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींना गजाआड केलाय. या प्रकारात खानापूर तालुक्यातील दोन आरोपींचा समावेश असल्याचे समोर आलंय. सांगोले येथील गणेश मागणगिरी आणि लेंगरे येथील आकाश सावंत यांना पोलिसांनी अटक केली आहे. ताकारी येथे बारा डिसेंबर रोजी सराफ दुकानाच्या भिंतीला भगदाड पाडून चोरट्यांनी दहा लाख तीस हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला होता. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने या चार आरोपींना अटक केल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की वाळवा तालुक्यातील ताकारी येथे बारा डिसेंबर रोजी अज्ञात चोरट्यांनी महालक्ष्मी ज्वेलर्स या दुकानाच्या भिंतीला भगदाड पाडून सुमारे दहा लाख तीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केले होते. याबाबत तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला सांगली येथील सांगलीवाडी टोल नाका परिसरात दोन दुचाकीवरून चार तरुण चोरीतील दागिन्यांची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी सापळा लावून या चारही तरुणांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे दोन तोळे सोन्याचे दागिने तसेच तीन किलो चारशे चाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोकड आणि दुचाकी असा एकूण दहा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या जबरी चोरी प्रकरणात खानापूर तालुक्यातील आकाश अंकुश सावंत वय तीस राहणार लेंगरे आणि गणेश उर्फ अजित शांताराम मागनगिरी वय तीस राहणार सांगोले याच्यासह प्रदीप हनुमंत थोरात वय छत्तीस राहणार मणिभाग बोरगाव तालुका वाळवा आणि सुरेश गंगाराम कोळी वय पंचवीस राहणार गंजीमाळ संभाजीनगर कोल्हापूर या चौघांना अटक केली आहे. तर राजकुमार भरत मछवे राहणार दरफळ जिल्हा धाराशिव हा परागंदा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.